सध्या ठाण्यातील नालेसफाईवरून विरोधक आक्रमक झाले असून महापालिका प्रशासन तसेच ठेकेदारांवर ताशेरे ओढले जात आहेत. ठाण्यातील राबोडी परिसरात अवकाळी पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी जाऊन नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Jitendra Awhad यांनी या नाल्याची पाहणी करत असताना तक्रारींचा पाढा आव्हाडांकडे घेऊन आलेल्या महिलांवर नजीब मुल्ला संतापले. आमदार Jitendra Awhad पाहणी करत असताना नजीब मुल्ला यांची एंट्री झाल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. नजीब मुल्ला यांनी आव्हाड राजकारण करण्यासाठी इथे आले असल्याचा आरोप केला, तर नालेसफाईचा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आरोप देखील आव्हाड यांनी केला. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर एकेकाळी गुरुशिष्य म्हणून नावाजलेली जोडी वेगळी झाल्याने विधानसभा निवडणुकीत देखील गुरुशिष्यांचा संघर्ष आमनेसामने पाहायला मिळाला. मात्र या संघर्षात आव्हाडांनी बाजी मारली असून ज्या विभागातून नजीब मुल्ला नगरसेवक म्हणून निवडून येतात त्याच मतदारसंघात आव्हाड नागरिकांच्या समस्या समजावून घेण्यासाठी आल्याने नजीब मुल्ला चांगलेच संतापलेले दिसले.
नाल्यामधलं पाणी हे राबोडीत जातं आणि राबोडीचे रस्ते न रस्ते पाण्याने भरलेले असतात. मागच्या 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसात राबोडीच्या घरामध्ये 5-5 फूट पाणी होतं. अचानक पाऊस आला ही गोष्ट खरी आहे, पण एकंदरीतच टेक्निकली ह्या नाल्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत. जसा हा समोरचा जो गटर दिसत आहे, जे विविध भागातनं जी गटर येतं त्या गटाराची खोली आणि नाल्याची खोली याच्यामध्ये अंतर पडलंय. नाल्याची खोली खाली नसल्यामुळे गटारीचं पाणी मागच्या मागे जात आहे. त्याचबरोबर समोर खाडी आहे, खाडीचं पाणी आतमध्ये येते, त्यालाही व्यवस्थित उतार न दिल्यामुळे जेव्हा भरती येते तेव्हा हेही पाणी आतमध्ये येते. त्यामुळे राबोडीकरांना प्रचंड समस्या निर्माण होत आहेत. आता मागच्या पावसामध्ये म्हणजे आता 2 दिवसापूर्वीच्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात पाणी गेलं आणि सगळ्यांच्या आयुष्यभराच्या कमाईची बर्बादी झाली. दुसरी गोष्ट, हा SMC नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे? हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावल्यात असे सळ्या. ह्या सळ्यांना कोटिंग लागतं, एकाही सळीला कोटिंग नाही. सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत, हे बघा आत्ता. म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की 138 कोटीचा नाला आहे, 138 कोटी ताजमहाल बांधल्यासारखा बांधला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां, गरीब राबोडीकर, हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत, ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला. एकेका माणसाला 5-5 घरं दिली गेली, 5-5 घरं.
त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं. विकास कोणाला नको आहे? तर विकास सगळ्यांनाच हवा आहे, पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतनं जायचा नसतो. जर पाणी तुंबतंय तर तुंबतंय, त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा, त्या मार्गाला कोणाचा विरोध नाही आहे. पण जर पाणी तुंबणार असेल, लोकांच्या घरात जाणार असेल, जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या लेवलमध्ये अंतर येणार असेल, तर मग इथे बघतोय कोण? कोण आहे इथला इंजिनियर? नाला खोल, जरा एक मिनिट बाजूला व्हा. नाला खोल करावा लागतो ना. तर बघा नाल्यामधला आत्ता दगड दिसतोय, मी दगड मारला ना, तुमच्या समोर दगड मारला. हा नाला कमीत कमी 3.5-4 फूट खोल करायला पाहिजे, अर्धा फूट पण खोल केलेला नाही. आता ही जी माती आहे याला कुठला डॅम म्हणतात? Coffer dam. Coffer dam असा नाही करत. तुम्ही जर कुठे बघितलं असेल तर रेतीचे गोण्या आणतात, त्या गोण्यांवरती गोण्या रचून पाणी अडवलं जातं. हे अशा पद्धतीने करत नाहीत. हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमचं महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं आहे. त्यामुळे जर पाणी भरलंय तर भरलंय. आता आज ह्यांची घरं उद्ध्वस्त झाली, 5-5 फूट पाणी गेलं घरामध्ये. हे सगळे 2000 5000 रुपये कमाई करणारी लोक आहेत, त्यांचं घरदार उद्ध्वस्त झालं. महानगरपालिका भरपाई करून देणार आहे काय? महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका आहे, भ्रष्टाचाराने बुडलेली महापालिका आहे, त्यांनी द्यावं ना यांना भरपाई करून. पाणी भरलं तर भरलं ना, त्याला काय करणार? लोकांची समस्या आहे, लोक बोंबलणार, लोक ओरडणार. गोरगरिबांचा जर संसार उद्ध्वस्त झाला असेल तर झालाय, आणि त्याच्यावरती जर उपाय शोधणार नसेल महानगरपालिका तर आम्हाला बोलावं लागेल, म्हणून आम्ही बोलतो.
ठाणेकरांचा पैसा कुठेतरी वाया चालला का अशा कोट्यवधी रुपये?
ठाणेकरांचा पैसा कळव्याच्या खाडीत चाललाय. तो बघा, इथनं जो वाहतो तो डायरेक्ट कळव्या खाडीत जातो. कळव्याच्या खाडीच्या टोकाला जाऊन बघा, ह्याच मातीचा पूर्ण भर तिथे जमा झालाय आणि त्यामुळे तिथनंही पाणी वाहत नाही
तर कॅमेरा लोक इकडे.
आणि त्यामुळे तिथेही पाणी पुढे जात नाहीये. आणि हा नाला हा महत्वाचा नाला आहे. हा नाला सावरकर नगर, इंदिरा नगर, हा जो मेन नाला आहे त्या इथनं येतो तो आंबेडकर रोडवरनं, तो हा नाला आहे. म्हणजे ठाण्याचा प्रमुख नाल्यांपैकी हा एक प्रमुख नाला आहे.
मला वाटतं हा एक नाला तुम्ही दाखवलेला आहे, येणाऱ्या काळात अनेक घोडबंदर पट्ट्यामधले असेल,
अहो, घोडबंदर पट्टा असो, कळवा असो, खारेगाव असो, मुंब्रा असो, दिवा असो, नाले सफाईनी ठाण्याचं वाटोळं झालंय, वाटोळं.
90% सफाई झाली म्हणतात, अनेक कामं झाली होतात.
90% नाही, 10% सफाई झालेली नाही. 90% काय सांगतात ते, 10% सफाई झालेली नाही.
पंचायत समितीच्या अल्फा बचत भवन परिसरात रात्री अनोळखी इसमाच्या डोक्यात दगड आणि काठी मारहाण करून इसमाला जीवे मारण्याची घटना घडली. या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी परिसरात लागलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने आरोपीच्या शहरात ठिकठिकाणी शोध घेतला. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागील बाजूस आरोपी आढळून आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने झालेल्या घटनेबद्दल कबुली देखील दिली. आरोपीसोबत असणाऱ्या महिलेचे त्या अनोळखी इसमासोबत अनैतिक संबंध असल्याने मारहाण केल्याचे आरोप म्हणणे आहे. या प्रकरणात आरोपीला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे.
या बाबतीत आम्हाला चोपडा शहरात जे CCTV कॅमेरे पोलीस स्टेशनमार्फत लोकसभा भागातून लावलेले आहेत त्याची खूप मदत झालेली आहे. साधारण रात्री आम्ही 10 वाजलेपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंतचं जे फुटेज आहे त्या रोडवरचे जे कॅमेरे आहेत सगळे त्यातलं आम्ही चेक केलं. त्यावेळी आम्हाला असं निष्पन्न झालं की रात्री 2च्या सुमारास राजेश काशीनाथ बारेला, वय 33, राहणार चाचऱ्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, हा व्यक्ती घटनास्थळापासून इकडं बाहेर पडताना दिसत आहे. एवढ्या रात्री त्या ठिकाणी असायचं कारण काय आहे याच्याबद्दल त्याच्यावर संशय बळावला आणि त्याचा शोध सुरू केला. त्याला आम्ही ताब्यात घेतला आहे, विचारलं त्याला आणि त्यांना ते खून केल्याची कबुली दिलेली आहे.
अजून कोणाकोणाला काही मारलं का? त्या तिथं जी महिला होती तिला देखील
हां, हा जो आरोपी आहे राजेश बारेला आणि ती जी महिला आहे तिचं नाव आहे जानू बारेला. हे दोघं पण दिवसभर प्लॅस्टिक कचरा वगैरे गोळा करायचे, विकायचे आणि त्यातून येणाऱ्या पैशावर त्याचा उदरनिर्वाह चालू होता आणि संध्याकाळी त्या ठिकाणी ते झोपायचे. एक अनोळखी इसम रात्री साधारण 10-10:30 वाजता त्या महिलेसोबत फिरताना CCTVमध्ये दिसत आहे. तर आरोपीचं असं म्हणणं आहे की हे जे दोघं आहेत, ती महिला जानू बारेला आणि तो अनोळखी इसम, हे अनैतिक संबंध करताना मला दिसले आणि त्याच्यामुळे मी त्याला मारहाण केली, दगड घेतला, डोक्यात मारला आणि काठीनं मारला.
मैताचं काही ओळख पटली आहे साहेब?
मैताची ओळख अजून पटलेली नाही, पण संशय आमचा असा आहे की याच परिसरातला तो असला पाहिजे, त्या दृष्टीनं आमचा तपास सुरू आहे.
आता आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याला विचारपूस सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बी सुरू आहे.
नवी मुंबईमध्ये भाजपाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आणि भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ शोभायात्रा काढण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह आमदार मंदा म्हात्रे यांच्या उपस्थितीत ही शोभायात्रा काढण्यात आली.
आज ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्ताने कार्यक्रम प्रदेश कार्यालयातून आलेले आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही देखील आज ह्या ठिकाणी तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत. एक शोभायात्रा जी आपण ह्या ठिकाणी आता पाहिली, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिला भगिनींचा या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर त्याच्यानंतर लगेच आता हा महिला मेळावा आहे आणि त्यानंतर युवक मेळावा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती थाटामाटात साजरी झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे जिल्हास्तरीय आमचे कार्यक्रम होत आहे. एवढ्या वर्षांमध्ये अनेक सरकारं येऊन गेली, परंतु त्यांचा इतिहास त्या ठिकाणी मागे पडण्याचा प्रयत्न त्या त्या सरकारने केला, परंतु आपले लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा सगळा इतिहास त्यांचा उजागर केलेला आहे. त्यांनी ज्या वेळेला आपल्याला एक उदाहरण देतो की काशी विश्वेश्वर जो आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केलेलं मंदिर होतं, ते मंदिर पुन्हा जीर्णोद्धार करण्याचं त्यांचं कोणाच्या हातून काम झालं तर ते आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आता ते त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाल्यानंतर एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी जीर्णोद्धार केला, परंतु जीर्णोद्धार केल्यानंतर त्यांचं नाव त्या ठिकाणी लावलं नाही. तर त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गंगा नदीच्या काठावर समोर त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा मोठा स्टॅच्यू त्या ठिकाणी बनवलेला आहे. हा सन्मान आहे. त्यांनी त्या त्यावेळी केलेलं राज्य, जनतेसाठी केलेली कामं यांचा उहापोह झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, लोकांसमोर हे आलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला ते कळलं पाहिजे. मग त्यासाठीच राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आमचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील प्रचंड असा कार्यक्रम सुरू आहेत. कॅबिनेट जी एक कॅबिनेट असते संपूर्ण मंत्रिमंडळाची, ती कॅबिनेट देखील त्यांच्या गावी, जन्मगावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेट घेतली. संपूर्ण कॅबिनेट सगळे मिनिस्टर तिथं होते. अनेक त्या जिल्ह्यांमधले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या त्या कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी झालं. किती मोठा हा सन्मान आहे.
खास त्या ठिकाणी सन्मान करण्याचं काम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या, त्या देखील महिला आहेत. कालच त्यांच्या अंदाज समितीची एक बैठक ही धुळ्याला होती, परंतु तरी सुद्धा आपल्या या कार्यक्रमासाठी हे इथं आलेले आहेत, हे विशेष आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सन्मान झाला पाहिजे यासाठी आमदार आमच्या उपस्थित आहेत. अनेक आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका सर्व उत्स्फूर्तपणे महिला भगिनी त्या ठिकाणी तयार आहेत. एक महिलेचा त्या ठिकाणी सन्मान होतो, त्यांनी केलेला राज्यकारभार एक महिला त्यावेळी 300 वर्षापूर्वी राज्य करते आणि ती राज्यकर्त्यांनी जो राज्यकारभार केला तो लोकांसमोर येण्यासाठी आज ही सगळी फौज या ठिकाणी उभी आहे. आमचा उद्देश तो आहे महिला या माध्यमातून सगळी माहिती पूर्ण आपल्या समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत त्या ठिकाणी जावं. ते एका समाजाच्या नव्हत्या, त्या पूर्ण बहुजन समाजाच्या होत्या, हे लक्षात घ्या. आणि तोच माध्यम आम्हाला देखील करायचा आहे, म्हणून आज मी आपल्या आमदार म्हणतात म्हात्रे यांचं देखील आभार आहे की त्या वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलेले आहेत. जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, अनेक जण ह्या ठिकाणी आपले सगळे माजी पदाधिकारी आलेले आहेत, पण आपले आमदार या ठिकाणी आले आहेत. धन्यवाद.
वैष्णवी आत्महत्या प्रकरणी ठाकरे गट आक्रमक झाला असून वैष्णवी हगवणेला न्याय मिळवून देण्यासाठी मुंबईत ठाकरे गटाने आंदोलन छेडलंय. हातात काळे झेंडे घेत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या पक्षपाती भूमिकेचा जाहीर निषेध अशा आशयाने बॅनर घेऊन ठाकरे गटाचे आंदोलन करण्यात आले. रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्या अशी ठाकरे गटाची मागणी आहे.
कसपटे कुटुंब आणि हगवणे यांच्यातला जो वैष्णवीचा जो मृत्यू झालाय, त्या मृत्यूनंतर आपण टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलतायत, त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं जाणं येणं होतं. या लोकांचं बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हगवणे कुटुंबाशी होतं. आणि जात असताना सुद्धा दोन सुना, एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार, कपडे फाडून अत्याचार. बरं ती मोठी सून उघड उघड आता सांगते तरी मयुरी, तरी आजही रुपाली चाकणकरला काही शुद्धी येत नाही, शुद्धीतच येत नाही. महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली ही बाई.
फक्त दररोजच्या म्हणजे जे सुषमा अंधारेंनी एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बाहुली पण म्हणण्याच्या लायकीची नाही. ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या. अरे महिला आयोग आहात, तुमच्याकडे तुम्ही आता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या, आम्ही सोडवल्या, पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केसमध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही. नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केसमध्ये नाही, त्याच्या आधीच्या पण 3-4 केसमध्ये ह्या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले, चिल्लर म्हणाले, चिल्लर, निषेध आहे अशा बोलण्याचा. कोण चिल्लर आहे? अरे बाई, तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला, त्यांच्यावर तू बेईमान होऊ शकते, तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून दिलंयस.
ताई, आपण पाहिलं असेल तर याआधी देखील अनेक महिला आयोगांकडे केसेस केल्या आहेत, पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं आज समोर येतंय.
हो, तेच आमच्या सुषमा अंधारेंनी सांगितलं मेकअप करण्यात हिला किती वेळ जातो, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिथं वेळ जातो. खुर्ची, फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्चीत बसले, पण खुर्चीला अपेक्षित काम की ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेलं असूनही केलं नाही, आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही, मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा, कारण हा महाराष्ट्र आहे, हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे, हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत. पण ह्या बाई, ही बाई चिल्लर आहे, ही बाई चिल्लर आहे, ही दुसऱ्यांना बोलते. त्यामुळे मला असं वाटतं अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे. आम्ही महिला आहोत आणि तुमचा आदर करतो, म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो, पण मग वैष्णवीचं बाळ, 10 महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत नव्हते, तो चव्हाण तुमचा कोण लागतो? तो चव्हाण तुमचा कोण लागतो? त्याला का वाचवताय? आणि ही चिल्लर बाई, ही थिल्लर बाई, ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते. मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय? महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तर तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय काय? आज सगळे प्रश्न अजित पवारांना पण विचारतायत, पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे. ही थिल्लर आणि चिल्लर बाई एवढ्या छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना, इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही. म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पहिला खुर्चीवर हटवा. तुम्ही हट्टवादी किती असलात तरी महाराष्ट्र थुकतोय तुमच्या ह्या कारकिर्दीवर. तुमची कारकीर्द थुकण्यालायक केली आहे तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं नुसतं दुसऱ्या रुपालीनी जे काम केलं धाडसानी, त्या रुपालीचं कौतुक आहे ठोंबरेचं. तिने बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपूर्द केलं आणि ही सांगते ती माझ्यावर जळते. अगं चिल्लर थिल्लर बाई, फक्त मेकअप लावून ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम कर. महाराष्ट्र तुझ्याकडे काम मागताय, महिला न्याय मागतायत, ते न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्लर चाली.
ताई, छळ होत आहेत, मात्र हा छळाचा प्रकार म्हणजे महिलांवरती होत असलेले अत्याचार आता आहे कुठेतरी दर दिवशी 32चा आकडा समोर येतोय, मात्र अधिक देखील असू शकतं.
काही असं
काय सांगाल?
अशा चिल्लर आणि थिल्लर जर अध्यक्ष बनत असतील या महिला आयोगवर, तर हे प्रसंग 32 आहेत, 72 व्हायला वेळ नाही लागणार.
ताई, कुठेतरी
महायुती सरकार संदर्भातला प्रश्न आहे. आदिवासी विकास विभागाचा निधी
राजकारणातील व्यक्ती ताई राजकारणातील व्यक्तींना हे पद देण्यात न यावं.
ताई, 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 महायुती सरकार संदर्भातला प्रश्न आहे. आदिवासी विभागातला निधी लाडक्या बहिणीसाठी वळवलेला आहे, काय सांगाल? लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाही.
मी बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली, बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलेही कुठे पैसे वळवले नाहीत, काय खोट्या खोट्या बातम्या देतात. अहो खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात, महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय. हा केवढा निलाजरेपणा आहे. मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय. पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात, ज्या आमच्या बरोबर आहेत, त्यांच्यासाठी महिला मतदान करतात.
ताई, कुठेतरी असं म्हटलं जात आहे की राजकारणात जे पदभार घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं, या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
काय
राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात न यावं, यापेक्षा कोणतरी काम करणारा असेल त्यांना देण्यात यावं, या संदर्भात
विविध महिला पण पुढे आल्या आहेत, विविध महिला पण पुढे आल्या आहेत, राज्य महिला आयोग काम करत नाही म्हणून.
तो विविध महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चांगलं होणार असेल तर नक्की दिलं पाहिजे. कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईंना जर बसवलं असेल आणि फक्त असं असं करत असतील तर मला वाटतं हा तुम्ही महाराष्ट्राला नटवा, तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका. महाराष्ट्राला नटवा ना, न्याय द्या ना, त्यांच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना. आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे दररोज पैसे कमी होत आहेत. आज कळलं मला सामाजिक न्याय व्यवस्था आदिवासींमध्ये काही महिला नाही आहेत का? त्यांचा फंड परत वळवला, लाख 1.5 लाख महिला कमी केल्या. याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो जुमला होता, जो 2014 पासून जुमला चालू आहे, तो जुमला त्यांनी केला.
वैष्णवी आत्महत्या करू शकत नाही, असं वाटतं आहे की तिची हत्या झाली आहे. तिला मारून मारून परत फास दिला असावा असं वाटतंय. शासन प्रशासन काही करत नाही. वैष्णवीच्या नवऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, असा शब्दात करुणा मुंडे यांनी वैष्णवी हगवणे प्रकरणावर संताप व्यक्त केला आहे.
सगळा खुलासा झालेला आहे. जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की महिला आयोगाला निवेदन दिला होता, पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही. आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे, ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिला आयोगाने काम केलेलं नाही, त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी 25 वर्षाच्या आजची, 30 वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई आमच्यावरती इतका अन्याय झाला, महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं नाही. त्यांच्या फक्त दाखवण्याच्या आहे की माझ्याकडे 35,971 जे केसेस आले होते, पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला, काहीही काम झालेलं नाहीये. त्याच्यामध्ये मी पण एक आहे, 6-6 कंप्लेंट दिले नंतर काहीही केला नाही. वाल्मिक कराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर, माझे नवऱ्याच्या समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती, तरी पण त्याचे CCTV फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली. न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला, पण माझे जे पुरावे आहे ते द्या, ते आजपर्यंत दिलेले नाही. 1 वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही. महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण पूर्ण महाराष्ट्राची जी महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे. महिलांच्यासाठी ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी गद्दी असतो ते, ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात. पण त्या का भाषणबाजीमध्ये, राष्ट्रवादीचे प्रचारमध्ये व्यस्त आणि मस्त राहतात, त्याच्यासाठी आज काय काम करत नाही.
तुम्ही महिला आयोगात तक्रार केली, तुम्हाला न्याय मिळाला का? तसंच न्याय वैष्णवीला मिळेल का?
वैष्णवीला न्याय मिळू शकतो, क्योंकि त्यांचे पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांचे आई वडील आहे आणि मला तो आजपर्यंत न्याय भेटला नाही.
पण 100% कोर्टामध्ये आज मला न्याय मिळालेला आहे आणि आज वैष्णवीचे जे मुद्दा आहे ते कोर्टामध्ये गेलेला आहे. तर 100% मला खात्री आहे की 100% वैष्णवीला पण न्याय भेटणार आणि मला तो मिळालेला आहे, सगळ्यांना माहिती.
आपण एखाद्या व्यक्तीला जर आदर्श मानत असलो तर त्याच्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला कुतूहल हे असतंच. हेच दिसून आलं आहे कोल्हापुरातील एका उदाहरणावरून. लहानपणापासूनच क्रिकेट खेळाची आवड असणाऱ्या कोल्हापुरातील एका तरुणाने स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीवर आधारित एक पुस्तक लिहिलंय. विराट नेहमी आपल्या भाषणांमधून 1% थिअरी व त्यांच्या विचारांबद्दल सांगत असतो. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी संधीची गरज असते, पण 1% संधी मिळाली तरी त्याचं रूपांतर 100% करून कसं यशस्वी व्हायचं याबाबतची विराटची थिअरी कोल्हापुरातील सचिन पाटील या तरुणाला प्रभावित करून गेली. त्यामुळेच त्याने the 1% theory building success of the belief हे पुस्तक लिहिलं आहे. या पुस्तकाचे प्रकाशन खुद्द विराट कोहलीच्या हस्ते करण्याची इच्छा संकेतने बोलून दाखवली आहे. संकेत पाटील हा कोल्हापुरातील गारगोटी येथील राहणारा असून कोल्हापूरच्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये स्वतःचे शिक्षण पूर्ण करत आहे.
मी संकेत सर्जेराव पाटील. मी भुदरगड तालुक्यातील पाल गावामध्ये राहतो. तिथून मी डेली अपडाऊन कोल्हापूरला करतो. मी DY. Patil College of Engineering, Kasba Bawada येथे BTech Computer Science Engineering, specialization data सायन्समध्ये शिक्षण घेतो आहे. मी विराट कोहलीवरची The 1% Theory: Building Success from Belief या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी मला तब्बल 9 महिने लागले, कारण 3 महिने लिहिण्यासाठी व 6 महिने कॉपीराईट फाईल करण्यासाठी. त्यामध्ये मला त्याचं कॉपीराईट सुद्धा माझ्या नावावरती बनवून आलेलं आहे. त्या विराट कोहली, मी गुगलसाठी पण काम करतो. The Google arcade programme म्हणून गुगलचा क्लाउड प्रोग्राम आहे. त्यामध्ये क्लाउड विषयी वगैरे शिकवलं जातं. त्यामध्ये जवळजवळ तो वर्षातून दोन वेळा असतो. 6-6 महिन्याच्या पिरियडनुसार तो प्रोग्राम असतो. ही संकल्पना जेव्हा मागच्या वेळी RCB versus CSK match qualified group स्टेजसाठी मॅच झाली होती, तेव्हा RCBकडं 1% चान्स होते की आपण ग्रुप स्टेजला क्वालिफाय होऊ शकतो. त्यामध्ये विराटनं जो विश्वास दाखवला आपल्या टीमवरती आणि आपल्या स्किल्सवरती, त्यामध्ये त्यांनी जेव्हा मॅच जिंकली आणि RCB group स्टेजला क्वालिफाय झाली, तेव्हा विराटने म्हटलं होतं की the 1% theory and then sometimes the chance is good enough. त्या विचारांवरती हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक भगवद्गीता बेस्ड आहे. भगवद्गीतेमध्ये जसं श्लोक आणि श्लोकचा अर्थ असतो, त्या पद्धतीने यामध्ये कोट्स आणि कोट्सचा अर्थ लिहिलेला आहे.
हे ह्या पुस्तकासाठी म्हणजे मला विराट कोहलीला भेटायचं आहे, त्याला म्हणजे त्यांना भेटून मला हे पुस्तक त्यांना दाखवायचं आहे की ह्या पुस्तकामध्ये मी त्यांचे विचार, जे the 1% थेरीचे विचार आहेत ते मी कशा पद्धतीने मांडलेले आहेत आणि हे जेव्हा युवक वगैरे वाचतील तेव्हा ते आपल्या आयुष्यात कसे अप्लाय करू शकतील यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आत्ताच मी जवळजवळ एक महिना झाला असेल मी रोहित शर्मावरती पण पुस्तक लिहित आहे. त्यामध्ये मी फक्त 3 चॅप्टर्स आत्ता कंप्लीट केले. त्या बुकचं नाव the skyline of hitman असं.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Maharastra Bulletin हा कार्यक्रम न्यूज मराठी 24x7 वर. नवा भारत, नवा विचार.